नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतला खूप राग आलेला असतो आणि तो स्वतःला खूप त्रास करून घेत चिडचिड करत एकटाच बसलेला असतो. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, मी एकदा नाही शंभर वेळा तुला सॉरी बोलते, पण तू स्वतःला असा त्रास करून घेऊ नकोस, शांत हो आणि झोप. तर अद्वैत ऐकायला तयार नसतो आणि एकही शब्द तो कलाबरोबर बोलत नाही. तेव्हा कलाही उठते आणि आपल्या अथरुणावर ती झोपायला लागते. तेव्हा उठून बघते तर अद्वैत चांदेकर अजूनसुद्धा झोपलेला नसतो आणि कलाही मोबाईलमध्ये पाहते तर साडेबारा वाजलेले असतात. इतकी रात्र होऊनसुद्धा अद्वैत अजूनही झोपलेला नाही म्हणून कला उठते आणि अद्वैतच्या बेडवर येते आणि अद्वैतला म्हणते की अरे चांदेकर ऐक ना प्लीज, मी तुला रिक्वेस्ट करते की अरे तू स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस, प्लीज तू झोप ना. तर अद्वैत रागानेच म्हणतो की मला नाही लागत झोप आणि तू जा इथून, मला तुझ्याशी एकही शब्द बोलायचा नाही. तेव्हा कलाला खूप वाईट वाटते आणि तिच्या लगेच लक्षात येते म्हणून ती लगेच सरोजच्या रूममध्ये येते, दरवाजा वाजवत असते. तेव्हा सरोज उठते, लाईट ऑन करून दरवाजा उघडते आणि कलाला बघून तर तिला आणखीन राग येतो म्हणून ती लगेच आपले तोंड ओळवते. तेव्हा कला विचारते की सरोज मॅडम आत येऊ का? तेव्हा सरोज काही उत्तर देत नाही. तर कला पुन्हा विचारते की मॅडम मी आतमध्ये येऊ का? तर लगेच सरोज तिला रागानेच म्हणते की अगं काय, कधीपासून तू परवानगी घेण्यासाठी लागली? तेव्हा कला म्हणते की मॅम मला थोडंसं बोलायचे होते. तेव्हा सरोज लगेच म्हणते की हो वाटलेच होते मला, एवढं सर्व करून सरून तू माझी माफी मागायला येणार म्हणजे येणारच, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला कधीही माफ करणार नाही आणि ऑफिसमध्ये तर तुला पाऊल सुद्धा टाकून देणार नाही. तू तर सर्वांसमोर सर्वांना टेचाच सांगितले होते की तू तुझे डिझाईन्स काढणार म्हणून. आबांनी सुद्धा काय सांगितले हे सुद्धा तुला कळले असेल. हे सर्व निर्णय मी आणि माझा मुलगा घेतो, त्यामुळे तू आबांची ढाल करण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा कला म्हणते की हे बघा सरोज मॅडम, हजार वेळा मी तुमची माफी मागण्यासाठी तयार आहे, कारण माझी सुद्धा चूक झाली हे मला समजले, पण मॅडम मी तुमच्याकडे येथे कुठल्याही प्रकारच्या विनवण्या करण्यासाठी नाही आले किंवा तुमच्या ऑफिसमध्ये काम द्या किंवा डिझायनर म्हणून तुमच्या ऑफिसमध्ये काम करून द्यात असे कोणतेही माझं म्हणणं नाही. मला तुम्हाला इतके सांगायचे, वर खोलीमध्ये अद्वैत खरंच खूप अस्वस्थ झाला. मी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला परंतु तो काही एक ऐकायला तयार नाही आणि तो जर असाच बसून राहिला तर त्याला उद्या खरंच खूप त्रास होईल. तेव्हा सरोज म्हणते की हो वाटलेच होते मला आणि हे केवळ तुझ्यामुळेच होते की माझ्या मुलाला इतका मानसिक त्रास होईल म्हणून. जेव्हापासून तू या घरात आली तेव्हापासून या घरातील घडी तर विस्कटलीस, परंतु घरातील सर्वांना तुझ्यापासून त्रास सुद्धा तर होतोच, पण जास्त त्रास मात्र अद्वैतला होतो. माझा मुलगा केव्हाही मानसिक तणावाखाली नव्हता, पण केवळ तुझ्यामुळे त्याचे मानसिक स्वास्थ्य हे बिघडले. कला म्हणते की हे बघा सरोज मॅडम, मला माहिती आहे की माझ्याविषयी तुमच्या मनात राग खूप आहे, मी समजू शकते, परंतु आत्ता प्लीज तुम्ही रूममध्ये चला. तेव्हा सरोज तर रागाने आणखीन कलावर ओरडते की काय ग, काय समजते स्वतःला, आणि सगळ्यांच्या मक्तेदारी तूच घेतेस का? उगाच तू माझ्या मुलाच्या भावनांशी खेळण्यासाठी जाऊ नकोस, गाठ माझ्याशी राहीन आणि अशी बघत तू उभी राहू नकोस. सगळे काही एकदा करून बसायचे आणि नंतर कळवळा आल्यासारखे दाखवायचे. तुझी सर्व नाटक मला माहिती आहे, ते नाटक अगोदर तू बंद कर. आणि रागाने कलाला ती बाजूला हो असे बोलून लगेच अद्वैतकडे रूममध्ये येते. अद्वैत मात्र डोळे झाकून हा बसलेला असतो आणि स्वतःला खूप त्रास करून घेत असतो. तर तेथे सरोज येते. तर सरोज म्हणते की अरे अद्वैत, तर अद्वैत म्हणतो की अगं आई तू इथे? तेव्हा सरोज म्हणते की अरे अद्वैत, मी इथे का आले हे महत्त्वाचे नाही, पण मी जे काही सांगते ते लक्ष देऊन ऐक. तू त्या मुलीमुळे इतका स्वतःला मनस्ताप करून घेऊ नकोस आणि आपल्याला माहिती आहे की ती मुलगी जेव्हापासून घरात आली काही ना काही घडतच आहे आणि तिने फसवणूक केली, तिच्या घरच्यांनी सुद्धा आपली फसवणूक केली आणि भविष्यात सुद्धा ते आपली फसवणूक करू शकतात. हे तर आपण गृहीत धरलेच पाहिजे. त्यासाठी आपणच आता खंबीर राहायचे. जोपर्यंत ही मुलगी आपल्या घरात आहे तोपर्यंत डोळे आणि कान आपण सतत उघडे ठेवून तिच्यावर लक्ष ठेवायचे. आता नको तू त्या गोष्टीचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, शांत झोप. बाकीचे सर्व निवांत असतील परंतु तू स्वतःला मात्र त्रास कर त्रास करून घेशील. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आई, आणि सरोज त्याला गुड नाईट बोलते. अद्वैत सुद्धा गुड नाईट करतो. तेव्हा सरोज आपल्या रूममध्ये जायला निघते आणि दरवाजात कला समोर येते. तर सरोज रागानेच कलाकडे बघू लागते. तेव्हा मात्र अद्वैत झोपी जातो. तर सरोज लगेच त्याच्याकडे ओळून बघून निघून जाते. तेव्हा कला सुद्धा काही उत्तर न देता आपल्या अंथरुणावर झोपी जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत तयार होऊन आपल्या रूममध्ये फोनवर बोलत असतो आणि तेवढ्यात कला आतमध्ये येते. तर अद्वैत फोनवर असे बोलत असतो, इमिजिएटली व्हेकन्सीची नोटीस काढ आणि जितकी पब्लिसिटी करता येईल तितकी कर. आपल्याला एक आर्ट डिझाईन हवा किंवा हवी आणि क्वालिटीच्या बाबतीत कुठलाही कॉम्प्रोमाइज होता कामा नये. जितकी बेस्ट असेल तितके चांगले. आणि एक सेकंद एक नाही तर दोन नोटीस काढा, कारण सानिकाचे सुद्धा डिमोशन करायचे. तर ते ऐकून कलाला सुद्धा खूप धक्का बसतो. तेव्हा कलाला खूप टेन्शन येते आणि ती मनात म्हणते की अरे बापरे, हे तर सानिकाचं सुद्धा डिमोशन करतो. तेव्हा कला लगेच अद्वैत बरोबर बोलायला येते की चांदेकर, अरे तू सानिकाचे का डिमोशन करतो? अरे खरंच ती खूप मेहनती मुलगी आहे आणि या प्रोजेक्टसाठी डिझाईन्स मिळवण्यासाठी स्वतः ती किती धडपडत होती हे मी माझ्या डोळ्यांनी बघितले. अरे मीच तिच्याकडे गेले होते आणि तुला चांगले डिझाईन्स देणे हे तिचे काम होते. माझे डिझाईन्स अप्रूव्ह झाल्यानंतरच तिने मला काम दिले. अरे चांदेकर, तिने तिचे काम खरंच खूप व्यवस्थित केले. तू जर तिला असे डिमोट केले तर बिचारीला किती धक्का बसेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की शटअप, तू कुठलीही सजेशन मला देऊ नकोस. या अगोदर सुद्धा मी तुला सांगितले की बिझनेस माझा आहे, त्यामुळे कुठल्याही गोष्टीत ढवळाढवळ करायची तुला गरज नाही. मी जे सांगितले ते होईनच, कारण तो बिझनेस माझा आहे. तर कला म्हणते की अरे चांदेकर, माझ्यावरच्या रागामुळे सानिकाशी असा वागतो, परंतु मी तुला सांगते अरे तिचा या सर्वाशी काही संबंध नाही. तर अद्वैत रागाने म्हणतो की ते मी ठरवेन आणि तिने मला चांगले काम दिले याच्याशी माझा काही एक संबंध नाही. तिने तिच्या बॉसला फसवलं हे जास्त इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे सानिकाचे डिमोशन होणार. आणि अद्वैत रागाने बाहेर निघून जातो. तर कलाही मनात म्हणते की बापरे, खरंच या सर्वाची चूक सानिकानी भोगायला नको, पण हे अद्वैतला कसे समजावणार? आई अंबाबाई, खरंच हा माणूस किती विचित्र आहे आणि तू याच्याशी माझी गाठ बांधली. तेव्हा कलाला खूप टेन्शन येते आणि कला घाईने आबांकडे रूममध्ये येते. आबा शांतपणे खुर्चीवर डोळे झाकून बसलेले असतात. तर कला म्हणते की आजोबा सॉरी, मी तुम्हाला डिस्टर्ब केले, तुमच्याशी थोडंसं बोलायचे होते. तर आबा विचारतात की अगं कला काय झाले आणि तुझा चेहरा इतका का पडला, जे काही प्रकार घडला त्यामुळे तुला त्रास झाला का, त्रा ताण आला का? तेव्हा कला म्हणते की अहो आजोबा, तुमच्याशी बोलून मला खरंच खूप बरे वाटते. चूक आणि काय बरोबर ह्या ज्या काही गोष्टी असतात त्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित समजून घेतात, म्हणून मला तुमच्याशी बोलायचे होते. तर आबा म्हणतात की अगं बोल ना मग. तेव्हा कला म्हणते की आजोबा हे पहा की घरामध्ये जे काही घडले त्यात माझी चूक आहे हे तर मला कबूल आहे, परंतु पण कालच मी हे अद्वैतला स्पष्टपणे सांगणार सुद्धा होते. माहिती नाही कसे की मी सांगण्या अगोदरच हे सर्व त्याला समजले होते. तेव्हा आबा म्हणतात की अगं पोरी, आहे असेच असते की आपण एक ठरवतो परंतु परंतु नियती आपल्यापुढे दुसरेच काहीतरी कर मांडून ठेवते. तेव्हा कला म्हणते की हो, हे असेच काहीसे झाले, कारण काल दुपारी मी तुम्हाला विचारण्यासाठी आले होते, ते तुम्हाला आठवते की समोरचा ऐकून घेणार नसेल तर त्याच्याशी कसे बोलायचे, मग ते हेच होते, याबद्दलच मी तुम्हाला विचारले होते. आजोबा म्हणतात की हो कला, ते आले माझ्या लक्षात, पण आता हे सर्व होऊन गेले. त्यानंतर माझ्या हे लक्षात आले की तू जे काही बोलत होती त्यामागचे कारण काय होते ते. तेव्हा कला म्हणते की हो, मी फक्त त्यावेळेस नाव घेऊन हे तुम्हाला सांगितले नाही. तेव्हा आजोबा म्हणतात की हो, त्यावेळेस सुद्धा मला हे माहिती होते आणि उत्तर आज सुद्धा तेच आहे. आपण खऱ्याची बाजू धरली मग आपण दटून राहायचे, समोरच्याकडे सरळ आपण दुर्लक्ष करायचे. आणि कला हे बघ, तू चुकीचे पाऊल उचलणार नाही यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तू सुद्धा अंबाबाईवर विश्वास ठेव, ती सर्व काही व्यवस्थितच करेन. तर कला म्हणते की हो आजोबा, समजते मला आणि पटते सुद्धा, परंतु हे प्रकरण निवडण्यासाठी थोडा वेळ तर जाईनच, तोपर्यंत मी घरच्यांची कशी वागू आणि अद्वैतशी तर कसे बोलू हे मला समजत नाही, कारण आजकाल तो खरंच खूप विचित्र वागतो. तेव्हा आबा म्हणतात की अगं कला, हे सर्व कालच घडले, त्यामुळे थोडासा वेळ जाऊन दे. तेव्हा कला म्हणते की नाही आजोबा, मी आत्ताचे नाही तर नेहमीचे सुद्धा असेच आहे. अहो आजोबा, अद्वैत कितीही चांगला माणूस असला तरी सुद्धा तो एकनिष्ठ आणि माणूस आहे, अगदी कोढ्यासारखा. आता हे सर्व घडले आणि ते सर्व घडल्यानंतर त्याच्याशी बोलताना मला हजार वेळा विचार करावा लागतो. तेव्हा आबांना हसू येते. तर कला म्हणते की अहो आजोबा हसता काय, एकतर हे प्रकरण इतके मोठे होईन असे मला केव्हाही वाटले नव्हते आणि इतक्या जणांची मनं दुखावली जातील त्याचा मी खरंच कधीच विचार केला नव्हता. त्यानंतर इकडे रजनी रूममध्ये असते आणि श्रीकांता हा खूप चिडचिड करत आतमध्ये येतो, सर्व काही गोंधळ घालून ठेवला वगैरे. तेव्हा रजनी विचारते की अहो काय झाले इतके तुम्हाला रागवण्यासाठी. तेव्हा श्रीकांत रजनीवरच ओरडतो की काही नाही, तुम्ही तुमचे कामच करत राहा. तेव्हा रजनी म्हणते की नाही हो, तुम्ही इतके रागारागात चालत आला, नेमकं मला समजले नाही काय झाले. तेव्हा श्रीकांत पुन्हा ओरडतो की तुला एकदा सांगितले मग तू परत परत का ते ओरडतेस. तेव्हा रजनी आपल्या मनात विचार करते की हे असे का वागतात, धड व्यवस्थित काही सांगत नाही, नेमकं यांना काय झाले हे मला कसे समजणार. आणि तेवढ्यात रजनीच्या हातातील ज्या कपड्यांच्या ती घड्या घालत असते ते खाली पडतात. तर श्रीकांत ओरडतो की ते खाली पडले मळेल आणि त्या कुर्त्याला माती सुद्धा लागली. रजनी म्हणते की अहो चुकून पडला. तर श्रीकांत म्हणतो की एकही काम तू व्यवस्थित करत नाही, कपडे धुवायचे परत मातीत टाकायचे आणि परत ते धुवायचे आणि परत मातीत टाकायचे, धुवून धुवून कपडे अगदी विटून जातात आणि तेच कपडे आम्ही पुन्हा घालायचे. तुम्हाला बायकांना नसत्या गोष्टीमध्ये नाक घालायची खरंच सवय आहे आणि तुझी ती लाडकी कला, तिला काय गरज होती ह्या नसत्या गोष्टीत नाक खुपसायची. तेव्हा रजनी म्हणते की अद्वैत जे काही कलाशी वागला ते खरंच चुकीचे होते, कारण कलाच्या हातात खरंच जादू आहे. तुम्हाला आठवते का देवी उत्सवाच्या वेळी खरंच किती छान मूर्ती तिने घडवली होती आणि कलाच्या हातचे जेवण काय, स्वयंपाक काय, सर्व काही अगदी उत्तम आणि तिच्या हाताने काढलेले चित्र सुद्धा काय अगदी उत्तम आणि सुंदर असतात आणि तिने काढलेली त्या दागिन्यांची सर्व चित्रे स्वामीनाथ सरांना सुद्धा किती आवडली आणि तिच्यामुळे आपले बेंगलोरचे काम सुद्धा नवीन पुन्हा सुरळीत झाले. फक्त कला ते काम करते म्हणून ते चुकीचे आहे हे जरे मला तुमचे चुकीचेच वाटते. तेव्हा श्रीकांत काका म्हणतात की रजनी शांत हो, तुला काही बिझनेसमधील कळते का, कळते का नाही न कळत मग शांतच राहा. तेव्हा रजनीला वाईट वाटते आणि ती शांत बसते. त्यानंतर इकडे कलाही आजोबांना विचारत असते, मला सांगा की मी काय करू. तर आबा म्हणतात की अगं नवरा बायकोमध्ये भांडण हे होतच राहणार, ते दोघांनीच ते सांभाळायचे असते आणि त्यामध्ये जर तिसरा कोणी आला तर त्या दोघांमधील ते संबंध बिघडतात, नाहीतर त्या तिसऱ्याबरोबरचे नाते बिघडते. तर कला म्हणते की आजोबा म्हणजे तुम्ही. तर आजोबा म्हणतात की हो अगदी बरोबर, कारण या सर्वांमध्ये तुझा आजोबा तुला काही मदत करू शकणार नाही. तेव्हा कला म्हणते की अहो आजोबा मग यातून मी बाहेर कशी पडणार. तेव्हा आबा म्हणतात की अगं कला ते तुझे तू बघ आणि ह्या सर्व बायका ह्या अशाच असतात, लगेच अस्वस्थ होतात आणि गोष्टी मनावर घेतात, परंतु त्या इतक्या पक्क्या सुद्धा असतात की आणि आपल्या नवऱ्याची नसन नस त्यांना माहिती असते. मग तू सुद्धा आता तुझ्या नवऱ्याची नस ओळख, मग तुझ्या संसाराचा गाडा कसा चालवायचा हे तुझे तू ठरव. तेव्हा कला लगेच आपल्या रूममध्ये निघून जाते. तर लगेच देवी अंबाबाईला हात जोडतात आणि अंबाबाई ह्या पोरीला मी वाट दाखवण्यासाठी प्रयत्न तर केलास, मग तूच त्या दिशेला तिला प्रकाशाची वाट दाखव. त्यानंतर इकडे श्रीकांत काका हा रजनीला खूप ओरडतो, कारण एकतर दोन तीन कामं तू करत असते त्याकडेच लक्ष देत जा, एकतर तुला काही कळत नाही, त्यामुळे जरा शांतच राहत जा. तेव्हा रजनीला खूप वाईट वाटते आणि तिच्या डोळ्यातून पाणी येऊन ती रडायला लागते. श्रीकांत काका तिला म्हणतो की आता रडायला मात्र रागू नकोस आणि हे असली नाटक तू माझ्यासमोर करूच नको, प्लीज मी हात जोडतो पण रडायचे थांब. मी तुला किती वेळेस सांगितले की त्या मुलीला तू पाठीशी घालत जाऊ नकोस, सरोजवहिनीला ती मुलगी नाही आवडत आणि तू तर मला विचारत होती की काय झाले काय झाले, मग ऐक की माझा जयपूरचा एक क्लायंट आहे, त्याला डिझाईन्स आणि प्लॅन्स पाठवायचे होते आणि ते ती नवीन डिझायनर मुलगी करणार होती. म्हणजे कोण? तुमची ती ग्रेट कला. मग आता मी काय करायचे, डिझाईन्स कशी पाठवायची, मग तू करून देणार का डिझाईन, तुला येते का? मग आपल्याला ज्या गोष्टीमध्ये कळते ना त्याच गोष्टीबद्दल बोलायचे आणि ज्या गोष्टीत आपल्याला कळत नाही मग तेथे ना खुपसायला जायचे नाहीच, कळले का तुला? तर रजनी खूप रडत असते. त्यानंतर त्यानंतर इकडे अद्वैत आपल्या रूममध्ये एक फोन करतो आणि डिझायनर ही तुम्ही शोधली की नाही, काही झाली तरी मला स्वामीनाथनला इतक्या अर्जंट डिझाईन पाठवायचे आहे, त्यामुळे काही झाले तरी तुम्ही डिझायनर शोधाच आणि क्वालिटीच्या बाबतीत कुठलाही कॉम्प्रोमाइज होता कामा नये. म्हणून अद्वैतला खूप टेन्शन आलेले असते आणि तो हे सर्व टेन्शनमध्ये बोलत असतो. तेव्हा फोन ठेवल्यानंतर कला हे सर्व ऐकते आणि आतमध्ये येते. कला म्हणते की अरे चांदेकर, आणि ती अद्वैतला कॉफी पिण्यासाठी देते. तर अद्वैत कॉफी पितो. कला विचारते की काय रे काय झाले, मिळाली का तुला डिझायनर? अद्वैत काही उत्तर देत नाही. तर कला म्हणते की चांदेकर अरे मी काहीतरी विचारतेस. तर अद्वैत म्हणतो की तू मध्ये मध्ये बोलू नकोस, तुझ्याशी कोणताही वाद मला घालायचा नाही. तर कला म्हणते की हे बघ मी वाद नाही घालत, मला फक्त खूप काळजी वाटते म्हणून मी तुला विचारते. तेव्हा अद्वैत म्हणतो की प्रॉब्लेम क्रिएट करणार करताना तुला काळजी वाटली नव्हती का आणि आत्ता काळजी दाखवतेस, आणि एवढंच तुला वाटत असेल तर तू तुझे तोंड बंद ठेव. त्यावर कला म्हणते की अरे प्रॉब्लेम तर माझ्यामुळे क्रिएट झाला, मग मला काळजी वाटणारच, मी जे काही सांगते एकदा तरी ऐकून घे. तर अद्वैत म्हणतो की नाही, एकही शब्द तुझा मला ऐकून घ्यायचा नाही, मला तुझ्याशी कोणतीही चर्चा करायची नाही, पण या सर्वाशी सुद्धा तुझा कोणताही संबंध नाही. आणि तो कलाला स्टॉप it असे बोलतो आणि तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर स्वामीनाथांचा कॉल येतो. नेमका आता स्वामीनाथांना काय उत्तर देऊ याचे त्याला टेन्शन येते आणि लगेच तो फोन उचलतो. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात की उद्या मी तुझ्या घराजवळ येणार आहे, मग मला असे वाटते की ऑफिसमध्ये येण्याऐवजी मी घरी आले तर चालेल ना? अद्वैत म्हणतो की काय, माझ्या घरी? तेव्हा स्वामीनाथन म्हणतात की हो, तुझ्याच घरी, आणि काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही सर, काही प्रॉब्लेम तर नाहीच. स्वामीनाथन म्हणतात की तिथल्या तिथे डिझाईन्स चेक करू आणि ज्या काही डिझाईन्स आवडतील त्या लगेच ठरवून टाकूयात. तर अद्वैत म्हणतो की हो ओके सर, काही हरकत नाही, या तुम्ही. तर अद्वैत फोन ठेवतो आणि त्याला आणखीन टेन्शन येते आणि तो लगेच बाजूला येऊन उभा राहतो. तर कला पुन्हा त्याच्याजवळ येते आणि चांदेकर काय झाले सर, काय म्हटले? तर अद्वैत तिच्यावर चिडतो, का माझ्या मागमागे येते? आणि हात जोडून म्हणतो की कृपा कर आणि माझ्यापासून लांबच राहा. त्यावर कला म्हणते की अरे एकदा मी काय सांगते हे शांतपणे ऐकून घे प्लीज. तर अद्वैत म्हणतो की तू आणि तुझे मला काही नको. त्यावर कला म्हणते की अरे एकदाच फक्त मी जे काही सांगते ते व्यवस्थित ऐकून घे. अरे त्या दिवशी तुला जो काही मानसिक त्रास झाला त्याबद्दल तू आता कोणताही विचार करू नकोस, आता फक्त ह्या डीलचाच विचार कर. अरे मला माहिती आहे की ही डील आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे, पहिल्यापासून मी हे सर्व बघते. अरे चांदेकर, हे डील जर आपल्या हातातून गेले तर अख्ख्या कोल्हापूरमध्ये आपली नाचक्की होईल, आपण तोंडावर पडू आणि एवढेच नाही तर भविष्यात सुद्धा आपल्याला याचे परिणाम भोगावे लागतील. तेव्हा आदित म्हणतो की हे तुम्हाला सांगायची गरज नाही, ही माझी कंपनी आहे आणि ती किती क्रायसिसमध्ये जरी असली तरी ते तुम्हाला शिकू नकोस, मी माझ्या कंपनीला बाहेर काढू शकतो. तर कला म्हणते की हो अरे मला माहिती आहे की तू बाहेर काढू शकतो, अरे तू आता डिझायनर शोधतोस, मग ती मिळाली की काम सुरू कर, पण तोपर्यंत काय, तोपर्यंत मी तुला असेच सांगते की मला डिझाईन्स बनवून दे, करून दे मला काम, मी तुला रिक्वेस्ट करते आणि ह्या प्रोजेक्टबद्दल सगळं ब्रीफ आहे माझ्याकडे, अरे सर्व डिटेल्स आहे आणि नवीन डिझायनर आल्यानंतर इतक्या कमी वेळात समजून काम कसे सुरू करणार. तरी सुद्धा अद्वैत ऐकायला तयार नसतो आणि तुला वेड लागले का, इतके सगळे होऊन सुद्धा मी तुझ्यावर विश्वास ठेवणार का? नाही, मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत. इतके सगळे प्रॉब्लेम तूच क्रिएट करत असते आणि तुला त्यानंतर काम द्यायचे हे शक्यच नाही. कला म्हणते की अरे त्याबद्दल मी तुझी माफी मागितली आणि स्वामीनाथ सरांना ह्या डिझाईन्स आवडतात, मग त्यांची ही डील्स कशाला मोडायची? हवं तर तू या प्रोजेक्टला माझे काहीही नाव देऊच नको, मी येथे गुपचूप डिझाईन्स बनवते आणि तू स्वामीनाथन सरांना त्या दे आणि नवीन डिझायनर मिळाल्यानंतर ती तिचे सर्व समजून काम सुरू करेन, तोपर्यंत तिला वेळ मिळेल, फक्त यावेळेस मला तुझी मदत करून दे म्हणून कला खूप रिक्वेस्ट करते. अरे चांदेकर, मी जर तुला मदत केली तर त्यात कंपनीचा आणि तुझ्या प्रोजेक्टला किती फायदा होणार हे मी तुला सांगायची गरज नाही. तेव्हा आदित म्हणतो की पहिली गोष्ट म्हणजे जगातील सर्व काही तुलाच कळते हे समजू नकोस आणि दुसरी गोष्ट गेल्या काही अनेक दिवसापासून या डिपार्टमेंटचा हेड आहे, आजपर्यंत ती तशी वेळ आली नाही आणि गरज जर वाटली मी स्वतः डिझाईन्स बनवू शकतो. आणि तिसरी म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला तुझ्याबरोबर काम करण्यात कोणता म्हणजे काडीचा सुद्धा इंटरेस्ट नाही, लक्षात ठेव कोण आहे मी. तर कला म्हणते की अद्वैत चांदेकर. तर अद्वैत म्हणतो की हो अगदी करेक्ट आणि मी तुला दाखवून देईल की मी जी डिझाईन्स बनवली ती तुझ्या डिझाईन्सपेक्षा कितीतरी पटीने चांगली असेल. तुला माहिती नाही की मी काय टॅलेंटचा माणूस आहे. Advait Chandekar, the great Advait Chandekar. मग आता जी स्वामीनाथांना डिझाईन हवी ती स्वतः मी तयार करणार, मला तुझी गरज नाही. म्हणून लगेच म्हणून लगेच डिझाईन काढण्यासाठी कागद घेतो आणि लॅपटॉप घेऊन तो डिझाईन काढायला सुरुवात करतो. तेव्हा कला तर त्याच्याकडे बघतच असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये स्वामीनाथन आणि अद्वैतने ज्या डिझाईन्स काढलेले असतात ते चेक करत असतात. तर आदित म्हणतो की ह्या फायनल डिझाईन्स आहेत. तेव्हा त्या डिझाईन्स बघून स्वामीनाथन विचारतात की काय रे अद्वैत, तुझी डिझायनर बदलली की काय? तर अद्वैतला धक्का बसतो आणि कलासुद्धा तेथेच असते. आणि स्वामीनाथन अद्वैतला स्पष्टच सांगतात की जर तुला तुझी डि- जुनी डिझायनर काम करणार असेल तरच मला चांदेकर ज्वेलर्ससोबत काम करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, नाहीतर मी माझी दुसरीकडे अरेंजमेंट करतो. ते ऐकून कला आणि आबांना तर खूप आनंद होतो, परंतु अद्वैत आणि सरोज यांना खूप टेन्शन येते. अद्वैत रात्री विचार करतो, आता या कलाकडे विषय कसा काढायचा आणि जर हिच्याकडे विषय काढला तर हिचे परत सुरू होईल. आणि कलाला त्याच्याकडे बघून खूप हसू येत असते. तेव्हा कला मुद्दाम खूप नाटक करत असते आणि इतके नाटक करेन की साधं तोंड उघडून आणि बोल मला. आणि कला मुद्दाम हसून अद्वैतकडे पाहत असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.